ताई, आज या ठिकाणी अखिल भारतीय अ, महात्मा फुले परिषदेच्या वतीने ओबीसी मेळावा या ठिकाणी घेतलाय राष्ट्रवादीच्या वतीने. काय वाटतंय आज आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर हा ओबीसी मेळावा खूप सुंदर पद्धतीने इथे पार पडला आहे आणि सर्व ओबीसींनी एक दाखवून दिलेले आहे की आम्ही एकजूट करून दादांच्या पाठीशी आहोत आणि निश्चितपणे आम्हाला सर्वांना दादांना मुख्यमंत्री या पदापर्यंत पोहोचवायला नक्कीच आवडेल आणि तो दिवस म्हणजे आमच्यासाठी हा आपण म्हणूयात की दिवाळी आणि दसराच असेल, त्या दिवसाची आम्ही वाट पाहत आहोत. आणि मला या ठिकाणी एकच सांगायचे की आहे की आम्ही सर्वजण हे दादांचे मावळे आहोत आणि जोपर्यंत आमच्या दादांच्या स्वराज्याचा इथे अभिषेक होत नाही तोपर्यंत आम्ही एकही शांतपणे बसणार नाही आहोत. प्रत्येक दिवस आज दिवसाची रात्र करून आम्ही दादांसाठी अभिमानाने काम करणार आहोत, कारण दादांच्या सावलीत जरी उभं राहिलं तरी आम्हाला खूप गर्व वाटतो, आम्हाला खूप अभिमान वाटतो.
बारामतीत पवार विरुद्ध पवार हा संघर्ष या ठिकाणी होत आहे आणि ओबीसी आरक्षण याला देखील धक्का लागण्याची शक्यता विरोधक वर्तवत आहेत. जर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी निघाला तर तुम्हाला काय वाटतं की त्याचा फटका अजितदादांना बसेल का?
नाही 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 बिलकुल असं काही होणार नाहीये की प्रत्येकाचं संविधानाने प्रत्येकाला त्याचे त्याचे हक्क दिलेले आहेत. त्याच्यामुळे होणार काय आहे की इथे ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का इथे बसला बसू शकणार नाहीये, याची मी सर्वांच्या वतीने इथे खात्री देते.
एक ओबीसी पदाधिकारी म्हणून तुमची काय भूमिका असेल?
ओबीसी पदाधिकारी म्हणून जर मला माझी भूमिका मांडायची असेल तर मला एकच सांगायचे आहे की ह्या हाताची ही पाच बोटे आहेत, परंतु ह्या हाताची पाच बोटे जेव्हा आम्ही याची मुठ्ठी करू तेव्हा ही ओबीसीची मुठ्ठी कोणीही सोडू शकणार नाही आणि त्याच पद्धतीने आम्ही सर्वजण एकजुटीने एकमुठीने दादांच्या पाठीमागे आहोत.
ताई, आज या ठिकाणी मेळावा झालेला आहे, काय वाटतंय आज? काय भावना आहेत आपल्या?
आज जो या ठिकाणी मेळावा झालेला आहे तो खरोखरच दादांच्यासाठी खास आम्ही हा मेळावा आयोजित केलेला होता. या ठिकाणी सर्व ओबीसीचे लोक, माळी समाज, अखिल भारतीय सर्व महात्मा फुले परिषद, सर्व लोक एक गट्टा. आत्ताच माझी मैत्रीण बोलले की हाताच्या पाचही बोटे एकत्र केले तर जो एक संघटन होतं, असे सर्व आम्ही एक संघटित होऊन दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि जो दादांना मागचं एक लाख पासष्ट हजार दोनशे पासष्ट जे मतदान मिळालं आहे ते मतदानाचा उच्चांक आम्ही दोन लाखापर्यंत करणार आहे.